मी हे काम करते, ब्लाऊज छान बसतात, पण ब्लाऊज शिवून गेल्यानंतर क्लायंट परत येतच नाही. त्याचंसुद्धा कारण तुम्ही शोधून काढा की तुम नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरितानी खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Stitch with Saritaवरती. सो वारंवार कमेंट सेक्शनला एक कमेंट येते, यावरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे तरीसुद्धा ती कमेंट सारखीच माझ्या नजरेस पडते. म्हटलं चला एकदाचा हा व्हिडिओ बनवून टाकू. छोटासा असणार आहे, जास्त मोठा नसणार आहे. सो व्हिडिओ कंप्लीट पहा, कडेपर्यंत पहा, म्हणजे कडेपर्यंत पहा म्हणजे व्हिडिओ कंप्लीट पहा, पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपल्याला वाटतं हे आपल्याला माहिती आहे, पण बऱ्याच वेळेला अर्धवट माहिती असल्यामुळे आपल्याला ती गोष्ट पूर्ण माहिती होईपर्यंत कन्फ्युजनच असतं. सो एखादी गोष्ट पूर्ण माहीत होईपर्यंत किंवा पूर्ण माहीत करण्यासाठी व्हिडिओमधून जर मी सांगत आहे तर तो प्लीज पूर्ण पहा, म्हणजे तुमचा हा डाऊट आहे, तुमचा हा प्रश्न आहे का किंवा तुमची शंका आहे ती पूर्ण होईल आणि त्याचं निरसन होईल. आता ब्लाऊज आपण जेव्हा शिवतो, समजा हा एक माझ्याकडे ब्लाऊज आहे आणि हा ब्लाऊज आपला शिवलेला आहे. आता बरेच दिवस झाला हा ब्लाऊज शिवून, जवळजवळ एक वर्ष दीड वर्ष होऊन गेलेला आहे, तरीसुद्धा ब्लाऊजची फिनिशिंग हलत नाही, ब्लाऊजची फिटिंगसुद्धा हलत नाही. किंवा बऱ्याच वेळेला प्रॉब्लेम जो येतो तो मेन म्हणजे तुम्ही ब्लाऊज शिवल्यानंतर, स्पेशली अस्तरचा ब्लाऊज शिवल्यानंतर म्हणते, कारण आज आपण अस्तरच्या ब्लाऊजबद्दलच बोलणार आहोत. अस्तरचा ब्लाऊज शिवल्यानंतर तुम्ही अस्तर कसं वापरता, कोणत्या पद्धतीने अस्तर वापरलं पाहिजे आणि क्वालिटी कशी पाहिजे अस्तरची. तुम्ही चार पैसे वाचवायला जाल तर तिथे तुमचा लॉस होणारच आहे. याच्यावरती मी पुन्हा अजून या मुद्द्यावरती सविस्तर बोलणार आहे. पण बघा, हा ब्लाऊज जवळजवळ दीड वर्ष झालं शिवून कुठेही ब्लाऊजची फिनिशिंग हललेली नाही, कुठेही ब्लाऊज खेचला गेलेला नाही, कुठेही ब्लाऊज विचित्र फिटिंगला लूज झालेलं नाही किंवा कुठेही घोळ येत नाही. हा बॅक साईड झाला, हा फ्रंट साईड सुद्धा पाहू शकता. हा माझा स्वतःचा ब्लाऊज आहे, सो मी तुम्हाला हा फोर टक्समध्ये ब्लाऊज आहे दाखवत आहे. कारण स्लीव्ज म्हणा, शोल्डर म्हणा किंवा इथे आर्महोलच्या फिटिंगला सुद्धा तुम्ही पाहू शकता कुठेही ब्लाऊज गडबड झालेलं नाही. मी सुद्धा पाहते तुम्हाला दाखवता दाखवता, कारण कुठेतरी काहीतरी दिसायचं आणि मी तुम्हाला सांगायची. बघा कुठेही काहीही झालेलं नाही. स्लीव्ज सुद्धा जेव्हा आपण अस्तर जोडतो तेव्हा सुद्धा बघा प्रॉपर स्लीव्ज आणि अस्तर एकत्र मॅच झालेला आहे आणि एकत्र ते सेट सुद्धा झालेला आहे. कुठेही याचा उलट्या बाजूने तुम्हाला हा ब्लाऊजचा स्लीव्ज उलटा करून दाखवते, कुठेही अस्तर खिसकलेलं नाही, कुठेही फिसकलेलं नाही किंवा कुठेही ह्याचा फुगा झालेला नाही, चून पडलेली नाही अस्तरला आणि मेन फॅब्रिकला. हे पहा अगदी व्यवस्थित सेट झालेला आहे अस्तर आणि हे असंच बसावं लागतं. अगदी ब्लाऊज शिवल्यापासून ब्लाऊज फाटेपर्यंत ब्लाऊज तुमची शिलाई उसवतीये किंवा लूज टाईट होतोय हा प्रॉब्लेमच नाहीये. ब्लाऊज जेव्हा आपण शिवतो तेव्हा लूज झाला ठीक आहे, आपण फिटिंग करू शकतो, घट्ट झाला आपण लूज करू शकतो. म्हणजे तुम्ही काय चुकीचे टेलर आहात किंवा तुम्हाला ब्लाऊज शिवता येत नाही हा विषय होत नाही. ठीक आहे, नवीन तुम्ही जर शिकत असाल, बिगनर्स असाल तर प्रत्येकाच्या बॉडी मेजरमेंट लक्षात येत नाही, प्रत्येक क्लायंटचं बॉडी मेजरमेंट आपण घेतो तसं नाही. बऱ्याच वेळेला क्लायंटचं अंग चोरटं असतं, सो चोरटं माप असल्यानंतर आपल्याला वाटतं की क्लायंट खरंच बारीक आहे, माप आपण थोडंसं मोठं घेतलेलं आहे का म्हणून थोडंसं कमी करतो, त्यावेळेला ब्लाऊज ते घट्ट होतं.
असं बऱ्याच वेळेला होतं. सो तुम्ही जर आत्ताच ह्या गोष्टी शिकत असाल किंवा एक दोन वर्षापासून तुम्ही शिलाई काम करत असाल तर हळूहळू हळूहळू तुम्हाला हे अनुभव येत राहतील आणि आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला ह्या गोष्टी शिकायला मिळतातच नेहमी. पण आज व्हिडिओ यासाठी आहे की अस्तर आपण जे ब्लाऊजला वापरतो, ह्या ज्या ब्लाऊजला मी अस्तर लावलेला आहे आतमधल्या साईडनी, हे अस्तर कसं वापरावं, कोणतं वापरावं, ह्याला वॉश करावं, विदाऊट वॉश वापरावं किंवा ह्याला वॉश करून प्रेस करून वापरावं, ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याच आपल्या टेलर ताईंना, बऱ्याच आपल्या शॉपवाल्या किंवा घरून काम करणाऱ्या ताईंना या बिझनेसमध्ये, या लाईनमध्ये, या फील्डमध्ये आहेत त्यांना माहीत नाही. सो त्याचसाठी हा सविस्तर व्हिडिओ आहे. कारण छोटीशी गोष्ट वाटते आपल्याला की ब्लाऊजला अस्तर लावायचं आहे, कोणतंही लावलं तरी चालेल, असं नाही. कोणतंही ब्लाऊजला अस्तर लावून चालत नाही. एकतर जाड लावू शकतो, नाही लावू शकत. दुसरं खूप पातळ लावू शकतो, नाही लावू शकत. स्वस्त आणि महाग हे तरी अजिबात विचार करायचा नाही, कारण आपण जेव्हा हे काम करतोय तेव्हा स्वस्त महाग न होता आपली क्वालिटी कशी जाते, आपल्याला त्याच्यामध्ये परवडतं की नाही. परवडतं हो, जरी तुम्ही महाग दिलात क्वालिटी क्लायंटला, म्हणजे महाग गोष्टी जरी वापरल्या तरी सुद्धा आपल्याला ह्याचा मेहनताना व्यवस्थित मिळतो. कारण हा माझा पंचवीस वर्षापासूनचा अनुभव आहे. आपण जेव्हा चांगलं काम करतो, चांगली क्वालिटी देतो, चांगल्या गोष्टी स्वतः यूज करून त्या समोरच्या क्लायंटसोबत समोर प्रेझेंट करतो, त्यावेळेला त्या गोष्टीची क्वालिटी, त्या गोष्टीची फिनिशिंग, त्या गोष्टीचं फिटिंग, त्या गोष्टीचा लुक, सगळ्या गोष्टी मॅटर करतात. आणि त्यावेळेला क्लायंटसुद्धा तुमचं ॲग्री होतं की खरंच तुम्ही क्वालिटी मटेरियल वापरलेलं आहे, सो तुम्हाला मी हा रेट द्यायला हरकत नाही. आणि जेव्हा ते ब्लाऊज क्लायंट यूज करतात, वेअर करतात डेली बेसिसवरती, ऑफिस गर्ल असतील, ऑफिस गोईंग लेडीज असतील, कॉलेज गोईंग मुली असतील किंवा गृहिणी असतील, किंवा त्यांना रेग्युलर डेली बेसिसवरती साडी घालणं होत अस लागत असेल घरी, किंवा फंक्शनली अशा अधूनमधून साड्या घालणारे आपल्या क्लायंट असतील, सगळ्या प्रकारच्या क्लायंट आपल्याला जेव्हा आपलं काम बघतात तेव्हा प्रत्येक गोष्ट मेन म्हणजे काय आहे, ब्लाऊज जेव्हा शिवून बॉडीमध्ये आपण घालतो अंगामध्ये, तेव्हा आपल्याला लक्षात येतं की ब्लाऊजचं फिटिंग कसं आहे, ते इरिटेट होतं का घातल्यानंतर, कम्फर्टेबल आहे का, त्यांचा कम्फर्ट झोन म्हणजे आपण जेव्हा स्वतः ब्लाऊज घालतो तेव्हा त्या ब्लाऊज घातल्यानंतर आपला कम्फर्ट झोन किती आहे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. कारण जेव्हा आपण फंक्शनल ब्लाऊज शिवतो त्यावेळेला खूप सारे डिझाईन असतं किंवा ब्रॉकेटचं असतं, डिझाईनची हे असते, त्याचा धागा असतो किंवा त्याचं सिल्क असतं, थ्रेड वर्क असतं, कधी कधी वरून डिझायनर साडीचं वर्क असतं, खूप खूप प्रकारचे ब्लाऊज असतात. सो ह्या सगळ्या ब्लाऊजांना कम्फर्ट झोनमध्ये नेण्याचं काम कोण करतं, तर हे ब्लाऊजचं अस्तर, जे की मी ब्लाऊजचा मेन रोल का काय असतो शिवताना, आपण ब्लाऊजला अस्तर कसं वापरतो हे, कारण हे अस्तर जेव्हा आपण परफेक्ट वापरतो किंवा सॉफ्ट असतं, प्युअर कॉटनचं असतं, तेव्हा आता बघा हा कपडा तुम्ही पाहाल तर बाहेरच्या बाजूने याला जरी वर्क आहे, साडीसोबत आलेला ब्लाऊज आहे, ब्लाऊजसोबत म्हटली मी, तर त्याला थोडीफार अशी काही डिझाईन आहे, जरी वर्क आहे किंवा हे इथे आहे.
ॲक्च्युली हे
आणि हे जरी वर्क आहे विदाऊट अस्तर जर हे ब्लाऊज शिवला तर त्याला फिनिशिंग येणार नाही, आतले धागे सुद्धा ते घातल्यानंतर टोचत राहणार आणि कम्फर्ट झोन येणार नाही त्या ब्लाऊज घातल्यानंतर त्या क्लायंटला किंवा स्वतः आपण जरी घातला तरी सुद्धा. सो ह्या ब्लाऊजमध्ये अस्तर नसेल तर प्रॉब्लेम काय होणार आहे आणि अस्तर असल्यानंतर तुम्हाला तुमचं सोल्युशन काय मिळणार आहे हे आपण ह्याच्यावरती सुद्धा बोलूया. ब्लाऊज आपण जेव्हा विदाऊट अस्तर शिवायला घेतो तेव्हा पहिली गोष्ट बघायचं आहे, क्लायंट जेव्हा म्हणता ह्याला अस्तर लागेल का, तर तुम्ही त्यांना व्यवस्थित कन्व्हिन्स करायचं आहे हे अस्तरचंच ब्लाऊज आहे, ह्याला अस्तरच लागेल. तुम्ही याला जाड होते म्हणून अस्तर न लावता शिवाल तर पूर्ण ब्लाऊज घातल्यानंतर किंवा ब्लाऊज जेव्हा आपण वेअर करतो तेव्हा त्याला थ्रेड वर्क असतात, सिल्क वर्क असतात, जॉर्जेटचा कपडा असला तरी सुद्धा त्याला बघा बॉर्डर असते, त्यावेळेला कपडा सॉफ्ट असतो जॉर्जेटचा पण त्याला बॉर्डर असते, ते त्याचे सूत असतात, धागे असतात, ते कडक असले तर ते बोचतात आतमध्ये. सो आपल्या शरीराला सेन्सिटिव्ह स्किन असेल तर कम्फर्ट झोन येत नाही. सो त्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर क्लायंट जेव्हा तुमच्याकडे ब्लाऊज घेऊन येतो तेव्हा तुम्हाला तो ब्लाऊज पीस बघायचा आहे, कपडा बघायचा आहे, ह्याला अस्तर का लावावं लागेल, कशासाठी लावावं लागेल, अस्तर लावल्यानंतरचे तुमचे फायदे काय आहेत, अस्तर न लावता जर शिवला तुम्ही तर त्याचा तुमचा ड्रॉबॅक काय आहे, बेनिफिट्स पुढचे काय आहेत, हे सगळं तुम्हाला समजावून सांगायचं आहे क्लायंटला. भलेही आपले दहा पंधरा मिनटं जाऊ देत, वीस मिनटं जाऊ देत, पण काम आपलं क्लिअर तिथे करून घ्यायचं आहे. कारण बऱ्याच वेळेला मला सुद्धा असे अनुभव येतात की समोरून क्लायंट आलं की ताई तुम्ही ब्लाऊज तर शिवा पण सगळ्या ब्लाऊजांना अस्तर लावू नका बाबा. तेव्हा मी त्यांना सांगत असते, तुम्ही जर सॉफ्ट कपडा आणला असाल तो शिलाईमध्ये जेव्हा आपण कटिंग करतो जेव्हा त्याला कैची लागणार आहे तेव्हा त्याचे पूर्ण धागे निघतात. जसं की हे आता ओव्हरलॉक न करता आपण जर ठेवलं त्याचे धागे निघतात, तर तसा जर कपडा होणार असेल तर तो शिवल्यानंतर सुद्धा फिसकणार आहे. मी काही मला जरी त्रास झाला शिवायला तरी सुद्धा कसा बसा मी हा शिवून देईन, पण तुम्हाला घातल्यानंतर एक दोन वेळेस यूज केल्यानंतर काढघाल करताना तो जर ब्लाऊज शिलाईतून फिसकला आम्ही त्याला जबाबदार नाही. कारण हा कपडा फक्त विदाऊट अस्तर किंवा फक्त कपड्याचा ब्लाऊज शिवण्याचा नाही हा, ह्याला सपोर्ट म्हणून अस्तर तुम्हाला द्यावंच लागेल. त्यावेळेला क्लायंट तुमच्या गोष्टी ऐकून कन्व्हिन्स होतात आणि त्यांच्यासुद्धा गोष्टी लक्षात येतात, कारण शिलाईसुद्धा आपण तेवढी देतोच. खाली कुठेही गेलात तर तीनशे चारशे रुपये रेग्युलर ब्लाऊजला शिलाई आहे अस्तरच्या. सो एवढे जेव्हा पैसे क्लायंट घालतात त्यावेळेला त्यांचा पैसा वाया जाऊ नये, त्यांचं कामसुद्धा छान व्हावं आणि त्यांना क्वालिटी मिळावी ही सुद्धा आपली जिम्मेदारी आहे एक टेलर म्हणून. सो आपण त्यांना त्या गोष्टी समजावून सांगणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जेव्हा चांगल्या पद्धतीने व्यवस्थितरित्या समजावतात तेव्हा क्लायंटला सुद्धा त्या गोष्टी पटतात आणि त्याच्यावरून ते आपल्याला सांगतात की बाबा तुम्हाला जे वाटेल, तुम्हाला योग्य जे वाटेल, कारण माझ्यापेक्षा जास्त तुम्ही टेलर आहात, तुम्ही या गोष्टी सतत तुमच्या हाताखालून जात असतात, सो तुम्हाला या गोष्टींचं जास्त ज्ञान आहे, तुम्हाला जास्त माहिती आहे, सो तुम्ही मला सजेस्ट कराल तशा या गोष्टी आपण शिवू. पण आपला सजेशन पण त्यावेळेला करेक्टच पाहिजे, कारण काहीही उगीच नसेल कपड्याला गरज आणि आपण जर अस्तर लावलं किंवा कॉटनचा एखादा इकत फॅब्रिक असेल, कॉटन फॅब्रिक असेल किंवा बिना अस्तर न न लावता जाड कपडा असेल आणि तो आपण शिवू शकत असेल तर तो सुद्धा त्यांना विदाऊट अस्तर शिवून द्यायची तयारी तुमची मात्र पाहिजे. कारण क्लायंट येतंय, अस्तरचे ब्लाऊज मिळतात, सो ह्याला गरज नसताना सुद्धा आपण जर अस्तर लावू म्हटलं तर त्यांना सांगू असं अजिबात करायचं नाही, कारण सध्या क्लायंट हुशार आहे, त्यांना या गोष्टी कळतात. आपण जर त्यांना सांगायला लागलो ना गरज नसताना गोष्टी वाढवल्या त्यांनाही कळतात.
कारण मी सुद्धा अनुभव घेते. नवीन क्लायंट आलं ड्रेस घेऊन, आता ड्रेसच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर नवीन क्लायंट जर ड्रेस घेऊन आले तर ड्रेस कसा आहे, कपडा कसा आहे, कॉटन जरी असेल तरी हल्ली सध्या समर सीझन चालू आहे, सो डबल कपडा अजिबात सहन होत नाही आपल्या शरीराला, कारण इतका उखाडा, इतकी गरमी आहे की जाड कपडा अजिबात नको म्हणतात. त्यावेळेला कॉटनच्या ब्लाऊजला किंवा कॉटनच्या ड्रेसला तुम्हाला जर अस्तर लावायचं नाही म्हटले क्लायंट, तुम्ही तो कपडा चेक करा, खेचून ताणून ओढून बघा, ट्रान्सपरन्सी त्याची चेक करा आणि मग त्यांना सांगा की थोडा ट्रान्सफर आहे, वॉश केल्यानंतर भरेल नाही भरेल, हा तुम्हाला अनुभव कपड्यांचा अगोदर पाहिजे, त्यासाठी तुम्हाला तुम्ही समोरच्याला तशा गोष्टी सांगू शकता. नवीन क्लायंट असेल तर ते मला म्हणतात की काय करू, अस्तर लावू की नको लावू, तुम्ही सांगा. तर मी म्हणते की जेव्हा माझ्याकडे हे माझे रेग्युलरचे क्लायंट आहे त्यांचा अनुभव घेता ह्याला तुम्ही अस्तर लावावं लागेल, पण तुमचा मला अजिबात अंदाज नाही, तुम्ही नवीन आहात माझ्यासाठी, तुमची चॉईस काय आहे मला अजिबात माहीत नाही. सो मी म्हणेल की या कपड्याला अस्तर लागत असेल तर लावा, न लावता जर हा ड्रेस शिवला तर त्याचे पुढे जाऊन काय ड्रॉबॅक होणार आहेत ते तुम्हाला सांगते. तरीही तुम्हाला कपडा जाड नको म्हणून अस्तर लावत असाल तर मग ह्याची लाईफ जास्त चालणार नाही. सो डेली यूजसाठी तुम्ही हे एक दोन महिने चार महिने वापरू शकता आणि पुन्हा त्याला रजेवर टाकू शकता. सो या गोष्टी आपण क्लायंटला सांगणं गरजेचं आहे. आता अस्तर लावताना धुवावं की ब्लाऊजला अस्तर लावताना कोणत्या प्रकारचं लावावं? आता हे जे मी ब्लाऊजला अस्तर लावलेलं आहे ते प्युअर कॉटनचं अस्तर आहे. प्युअर कॉटन म्हणजे होलसेलमध्ये खूप सारे ब्लाऊजचे अस्तर असतात, त्याच्यामध्ये पातळ एक असतो जाळीवाला, खूप पातळ असतो, थोडासा स्वस्त असतो, एक असतो थोडासा मीडियममध्ये, तिसरा असतो बऱ्यापैकी हा जाड घट्ट, चौथा असतो एकदम सलवार वगैरे शिवायच्या मापाचा, किंवा आपण जे आसन करतो देवासाठी वगैरे अशा जाड कॉटनमध्ये असतात. सो तो आपल्याला कपडा काहीच कामाचा नाही. आपण हा हा सॉफ्टवाला जाड जाळी नसलेला जाळीदार कपडा अस्तरला कधीच वापरू नका आणि हा कपडा यूज करायचा आहे चांगल्या क्वालिटीचा सॉफ्टवाला, जाळी नसणारा आणि धुतल्यानंतर अजून मऊ होणारा प्युअर कॉटन जो आहे तो. हे तागे मिळतात, त्या ताग्यांबद्दल सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे की तागे कसे मिळतात, मी कसे आणते आणि ते कुठे मिळतात. होलसेल मार्केटला कुठेही तुम्ही ब्लाऊज अस्तरचे तागे तुम्ही मागितले तर मिळतात. जिथं तुम्ही फॉल अस्तर घेत असाल तिथे या गोष्टी मिळतात होलसेल मार्केटला. सो तुम्ही ह्या गोष्टी जाऊन स्वतः चेक करून आणायच्या आहेत, कारण ह्या बघा अस्तरला आता हे ब्लाऊजला मी अस्तर लावलेलं आहे, तर मी जे अस्तर वापरते ते वॉश करते की नाही, कारण बऱ्याच ताई कमेंट सेक्शनला ही कमेंट वारंवार विचारतात की अस्तर वॉश करून वापरावं की कसं. आता हे जे अस्तर आहे ते विदाऊट वॉश मी वापरते, कारण एवढे आपल्याकडे ऑर्डर असतात, एवढे आपल्याकडे क्लायंट असतात, एवढं कटिंग असतं, ह्यातली जर मी क्वालिटी हलकी वापरली तर मग ते वॉश केल्याशिवाय पर्याय नाही. पण मी वॉश करायला वेळ मिळत नाही, शिवाय क्वालिटी आपली चांगली जावी त्यासाठी चांगल्या क्वालिटीचं अस्तर वापरते. सो हे अस्तर ड्रेसला ब्लाऊजला कशालाही यूज करा, धुवायची गरज लागत नाही.
न धुता मी हे अस्तर यूज करते, तरीसुद्धा कुठेही हे अस्तर आकसत नाही, गोळा होत नाही, ह्याची जाळी पडत नाही किंवा ह्याला फिसक फिसकण्याचा तर अजिबात काही प्रॉब्लेम नाही. आता अस्तर फिसकतं की नाही याचे तुम्हाला मी एक्झाम्पल लगेच दाखवते. हे बघा, ब्लाऊजची ही टक्स जी आहे सगळ्यात अवघड कुठली असते, टक्सचा भाग पाठीमागचा आपला असतो, बॅक पार्टचा टक्स तो खेचला जातो. ब्लाऊज घातल्यानंतर आपण जेव्हा पुढे वाकतो, रेग्युलर बेसिसवरती डेली ब्लाऊज आपण वापरतो तेव्हा इथे ब्लाऊज खराब होतात बऱ्याच वेळेला, वरच्या साईडनं म्हणा किंवा खालच्या साईडने म्हणा, कारण हा खेचणारा भाग आहे. सो पाटणीचा भाग असल्यामुळे वारंवार आपली हालचाल पुढे असते हाताची. काही आपण काम करत असेल किंवा काही उचलताना, घेताना, देताना आपले हात पुढे झुकतात, त्यामुळे पाठीमागच्या टक्सना नेहमीच जोर पडतो किंवा लोड पडतो. त्यामुळे ह्याचं हे अस्तरचा भाग आहे किंवा टक्सचा भाग आहे तो फिसकतो. आता जवळून दाखवते तुम्हाला, ही टक्स जी आहे ती कुठेही बघा फिसकलेली नाही, अस्तरचा कपडा कुठेही अजिबात धागा सुटलेला नाही, अजिबात तो खेचला गेलेला नाही किंवा त्याला अजिबात ओढलेला सुद्धा मार्क आलेला नाही. इतका चांगल्या क्वालिटीचा हा अस्तर आहे. तुम्ही अगदी दहा वर्ष वीस वर्ष वापरा, ब्लाऊज फाटेल, शिलाया निघतील, पण कपडा फिसकणार नाही, ही गॅरंटी मात्र मला आहे माझ्या कामाची. मी जे अस्तर वापरतो ते. या साईडची पण तुम्ही टक्स बघाल तर इकडूनही नाही कुठेही फिसकलेली आणि इकडूनही नाही. बऱ्याच वेळा हा ब्लाऊज मी घातलेला आहे डेली बेसिसवरती, डेली शॉपवरती पण तुम्ही हा ब्लाऊज माझा पाहिला असाल, बऱ्याच वेळेला घातलेला आहे. सो इथे सुद्धा कुठेही फिसकायचा प्रश्न येत नाही. शिलाईच्या तिथून जिथे टाके असतात तिथे आपल्याला गॅप दिसायला चालू होतो, तिथे फिसकलेला कपडा दिसतो तर तो फिसकत नाही. सो चांगल्या क्वालिटीचं जेव्हा तुम्ही अस्तर वापराल तेव्हा तुम्हाला धुवायची अस्तर गरज नाही, धुतल्यानंतर त्याला प्रेस करायची गरज नाही. आता कटिंगच्या वेळेला अस्तर जर चुरलं असेल, घड्या असतात ना एकावरती एक ताग्याच्या गुंडाळेला, तेव्हा मात्र तुम्ही ते प्रेस करून यूज करू शकता. पण पहिली गोष्ट, जाळीवाला अस्तर वापराल, चार पाच पैसे कमी, चार पाच रुपये कमीने अस्तर तुम्ही वापराल आणि ते जर तुम्हाला स्वस्त पडत असेल की मीटर मागे तुम्हाला चार पाच रुपयाचा फायदा होतो असा जर तुम्ही विचार केला तर त्याचा अजिबात फायदा तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी होणार नाही, कारण क्वालिटी तुमची चुकीची जाते आणि क्लायंटला हे लक्षात येतं यूज केल्यानंतर, गोष्टी ज्या आहेत त्या यूज केल्यानंतर क्लायंटला लक्षात येत राहतं. सो अशा वेळेला तुमची क्वालिटी चांगली जाणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी थोडंसं महाग घ्या, पाच रुपयांनी चार रुपयांनी अस्तर जर होलसेलला तुम्हाला महाग पडलं काही हरकत नाही, ते घ्या. त्या शॉपमध्ये गेल्यानंतर दादांना तुम्ही स्वतः सांगा की मला शॉपसाठी अस्तर हवं आहे, चांगल्या क्वालिटीचे अस्तर तुमच्याकडे आहेत आणि तुमच्या कॅटेगरीत ज्या आहेत क्वालिटी वाईज त्या मला दाखवा. त्यांचे रेट तुम्ही चेक करा, तुमच्या एरियाप्रमाणे तुमच्या शॉपमध्ये तिकडे रेट असतील. सो प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे रेट असतात. आता मी किती किती आणते अस्तर, मी काय आणते हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सो त्याच्यावरती पुन्हा जर तुम्हाला हवा असेल तर डिटेलमध्ये व्हिडिओ पुन्हा बनवू. नवीन आपले काही फॅमिली मेंबर्स असतील, आपल्या मैत्रिणी काही नवीन जॉईन झालेले आहेत आपल्या चॅनलवरती, त्यांच्यासाठी.
सो हा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे असं मला वाटतं. ब्लाऊजचं अस्तर, ड्रेसचं अस्तर वापरताना क्वालिटी एकच वापरा. ब्लाऊज असो, ड्रेस असो किंवा इतर तुम्ही काही शिवत असाल, हल्ली पेन्सिल बॉटमला पण अस्तर लागतं, सलवारलाही पातळ असेल कपडा तर अस्तर लागतं. सो तुम्ही काहीही गोष्टी शिवत असाल त्याच्यासाठी तुमच्या अस्तरची क्वालिटी मात्र एकच ठेवा. आपल्याकडे जेव्हा नवीन क्लायंट येतात शॉपवरती की तुम्ही अस्तर कोणतं वापरता सांगा, चांगल्या क्वालिटीचं अस्तर वापरा, ते खिसायला नको, ते फिसकायला नको, ते विरायला नको, ते शिलाईतून वेगळं व्हायला नको किंवा कपडा वेगळा आणि अस्तर वेगळं व्हायला नको, अशा सुद्धा खूप साऱ्या कंप्लेंट समोर मांडतात नवीन क्लायंट असतात ते. मग त्यांना मी सरळ आपला तागा एखादा उचलतो, दाखवते की हा आपला अस्तरचा क्वालिटी आहे ही आणि या पद्धतीचे अस्तर आम्ही वापरतो, त्याला तुम्ही ह्याच्यापेक्षा वेगळा आणू शक म्हणजे वेगळा आणून देऊ शकत असाल तर द्या, मला काही प्रॉब्लेम नाही, पण आपल्याकडे या क्वालिटीचे अस्तर यूज केले जातात आणि याच पद्धतीचे अस्तर आम्ही ड्रेस असो ब्लाऊज ब्लाऊज असो आम्ही घालतो. सो तेव्हा ते सुद्धा त्यांना समाधान असतं की बाबा आपण राईट ठिकाणी आलेलो आहोत, राईट प्लेस आहे आपला हा, ज्या ठिकाणी आपल्याला चांगली क्वालिटी मिळेल. सो तुम्हाला आता हा डाऊट क्लिअर झाला असेल की अस्तर वापरताना कोणत्या प्रकारचं वापरायचं, कोणत्या पद्धतीचं वापरायचं आणि वीस मीटरचे, पंचवीस मीटरचे, पंधरा मीटरचे, अठरा मीटरचे तागेसुद्धा अस्तरचे मिळतात, ते तुम्ही एकत्र एकदम आणून ठेवू शकता कलर वाईज तुम्हाला जर तेवढी रिक्वायरमेंट असेल तर. नाहीतर तुम्ही चांगले एखादं रेग्युलर बेसिसवरती रिटेलमध्ये विक विकणारे शॉपवाले आहेत अस्तर वगैरे, त्यांच्याकडून लागेल तसं आणला तरीही चालेल. तुम्ही जर चाळीस रुपये मीटर जर अस्तर आणला तरीसुद्धा तुम्हाला परवडणार आहे. तुम्ही समजा घरून तीनशे चारशे रुपये जर अस्तरची शिलाई घेत असाल अस्तर ब्लाऊजची, तीनशे घ्या, साडेतीनशे घ्या, चारशे घ्या, तुम्ही त्याच्यामध्ये चाळीस रुपयाचं एक मीटर अस्तर लागत असेल, चाळीस रुपयाचं अस्तर आणा, दहा रुपयाचे हुक तुम्हाला लागतील, वीस रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, आता मी वीस रुपये देते हेमिंगसाठी. सो तुम्ही जर घरून करत असाल तर तुम्ही जर बाहेर देणारच नाही, तुमचं त्यावेळेला तुमची म्हणा दहा रुपये पकडा, म्हणजे टोटल साठ रुपये आपल्याला बाकीचा खर्च येतो. धागासुद्धा त्याच्यामध्ये होतो, कारण पाच ते सहा हुक लागतात, ते काय दहा रुपयाला येत नाहीत, ते पाच रुपयाचे पकडा आणि एक धागा पाच सहा रुपयाचा सात रुपयाचा पकडा. टोटल आपल्याला अस्तर भारी क्वालिटीचा जरी वापरला तरीसुद्धा पन्नास ते साठ रुपये आपल्याला खर्च येणार आहे. त्याच्यामध्ये तीनशे रुपयेमधून जर तुमचे पन्नास साठ रुपये गेले तर तुमचे बघा दोनशे चाळीस रुपये तुम्हाला शिल्लक राहतात. तुमची मेहनत, तुमचा वेळ तुम्ही घालवताय, तुम्हाला त्याची बरोबर मेहनताना मिळतो. शॉपमध्ये असाल किंवा तुमच्याकडे एरिया चांगला असेल, तुम्ही चारशे रुपये साडेचारशे रुपये घेत असाल, साडेचारशे घेतला तर वरचा पन्नास साठ रुपये जातील, तुम्हाला तीनशे नव्वद ते चारशे रुपयाचा फायदा होणार आहे. सो इतकी आपली मेहनताना आणि मेहनत कटिंगची वगैरे प्रॉपर आपल्याला मिळते. भले तुम्हाला दोन तास जरी ब्लाऊज लागले, कटिंग केल्यापासून ब्लाऊज शिवेपर्यंत, ब्लाऊज हुकलक हुकलूक करेपर्यंत दोन तास अडीच तास जरी लागले तरीसुद्धा तुम्हाला ही गोष्ट परवडते. कारण टेलरिंगचा बिझनेस असा आहे मेहनत अफाट आहे, प्रचंड मेहनत आहे, पण पैशाचा फ्लो पण तितकाच असतो. कारण आपण क्वालिटी दिली ना, आपल्याकडे क्लायंट वारंवार वारंवार रिपीट होत राहतं, चेन आपली वाढत राहते. गेल्या पंचवीस वर्षांचा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. या क्षणाला आत्ता सीझनच्या टायमिंगला तुम्हाला सांगायचं म्हटलं की मला ऑर्डर कॅन्सल करायला लागते. काल माझ्याकडे चार ब्लाऊज घेऊन नवीन क्लायंट आलं होतं. एमर्जन्सी द्या, आठ दिवसात द्या, चार दिवसात द्या, सहा दिवसात द्या, एक तरी द्या. माझं बुकिंग इतकं फुल होतं की मला पर्यायच नव्हता, मी त्याला नाही म्हटलं, कारण त्यांना मी हो म्हटलं की माझ्या घेतलेल्या ऑर्डरी थांबणार आहेत. सो अशा वेळेला तुमचं काम चांगलं आहे म्हणून तुमच्या रिक्वेस्ट करता, त्यांना म्हटलं आत्ता ॲडजस्ट करा, नेक्स्ट टाईम तुम्ही थोडंसं लवकर या, मी तुम्हाला ब्लाऊज नक्कीच शिवून देईल. पण आत्ता माझ्या हातामध्ये गोष्ट नाही, तर तुम्हाला मी समोरून हो म्हणून उगीच मी स्वतः फसू शकत नाही, कारण घेतलेला ऑर्डर कंप्लीट करणं तितकंच गरजेचं आहे. सो तुम्ही सुद्धा हा बिझनेस करत असाल तर या गोष्टी खूप सातत्याने पाळा, या गोष्टींना फॉलो करा. आणि आपले जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला त्याचसाठी असतात की बिगनर्स असतील, घरून काम करणारे असतील किंवा या व्यवसायामध्ये चार पाच वर्षापासून आहेत. बऱ्याच वेळेला अशासुद्धा कमेंट असतात आपल्याला की ताई मी हे काम करते, ब्लाऊज छान बसतात, पण ब्लाऊज शिवून गेल्यानंतर क्लायंट परत येतच नाही. त्याचंसुद्धा कारण तुम्ही शोधून काढा की तुमच्याकडे ब्लाऊज परत का येत नाही, क्लायंट तुमच्याकडे फिरून परत का येत नाही. तुमचा रेट जास्त असेल तर तुम्ही त्याची क्वालिटी द्या, क्वालिटी देत असाल तर तुम्हाला रेट जर घेत असाल तो क्लायंटला परवडतो. आणि दोन्हीची जेव्हा सांगड घालाल तेव्हा तुमच्याकडे क्लायंट रिपीट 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 यावंच लागणार आहे त्यांना, आणि येतातच. सो हा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. चला तर मग जास्त लॉंग व्हिडिओ वाटला असेल <laughs> तर कसं आहे, एखादी गोष्ट क्लिअर करायची म्हटलं की तितका वेळ लागतो, शब्दाला शब्द वाढतो आणि तुम्हाला तर माहीतच आहे गप्पा मारायला मला किती आवडतं. सो तुमच्या काही प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओमधून तुम्हाला मिळाले असतील तर छानच आहे. अजून काही ताई असतील त्यांना या गोष्टींची गरज असेल, तुमच्या नजरेस हा व्हिडिओ माझा पडला असेल तर पुढे शेअर करा, लाईक करा आणि असे छान छान व्हिडिओज आणि कंटेंट पाहण्यासाठी आपल्या स्टिच विथ सरिताला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. फक्त सबस्क्राईब करू नका तर बेल आहे जी घंटा आहे ती सुद्धा दाबा आणि सेट करून ठेवा ऑलवरती, म्हणजे तुम्हाला आपला व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन पडत जाईल. तुमच्या वेळेनुसार हे शिलाई काम करता करता तुमचं काम झाल्यानंतर जेव्हा मे वेळ मिळेल तेव्हा तुम्ही आपला व्हिडिओ पाहू शकता. सो चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन छान मस्त जबरदस्त व्हिडिओसोबत. Bye bye.